खऱ्या अर्थाने आपण वचपा काढण्यासाठी निष्ठावंतांची ही भूमी असल्या कारणाने निष्ठावंतांची ही लढाई आहे. इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय गीते साहेब या निवडणुकीला सामोरे जात असताना, उद्याची अस्तित्वाची लढाई लढत असताना खऱ्या अर्थाने शिवसेना कोणाची हे दाखवून देण्याची सुद्धा वेळ आपल्या शिवसैनिकांवर आलेली आहे. फार काही बोलणार नाही. अनेक वेळा या ठिकाणी व्यासपीठावरती आपल्याला प्रत्येक गोष्ट बोलण्याची संधी निश्चितपणाने मिळणार आहे, पण मला जाता जाता फक्त एवढंच बोलायचं आहे की माझ्या वडिलांबद्दल राजकीय जीवनामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप हे होत राहतात आणि हे होत असताना कुठेतरी आपण मर्यादा राखून बोललं पाहिजे असं आवर्जून वाटतं मला. अजूनपर्यंत संयम आम्ही सोडलेला नाही, कारण आमचे ते संस्कार नाही. पण प्रत्येक वेळेला तालुक्यामध्ये विविध स्तरावरती सभा घेत असताना, दिवंगत माणिक जगतापांचं नाव घेत असताना मला आवर्जून ह्या ठिकाणी हे बोललं पाहिजे. त्यांना आमदार करण्यामध्ये तुमची साथ किती होती ते आम्हाला माहिती नाही, पण तुम्हाला एकदा खासदार करण्यामध्ये माझ्या वडिलांचा सिंहाचा वाटा होता हे सुद्धा दाखवून द्यायला आम्ही कमी नाही. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये निश्चितरूपी आपली जागा आम्ही दाखवून देऊ, हाच शब्द आणि विश्वास आज या व्यासपीठाच्या माध्यमातून इथे उपस्थित सगळ्यांच्या माध्यमातून मी देऊ इच्छिते.
प्रत्येक काळात गरज असते एका नव्या आवाजाची, सोबत नवा दृष्टिकोन, तसंच.
देऊ इच्छिते. जाता जाता एक शेवटचं या ठिकाणी व्यक्त होते आणि थांबते. अहो काय परिस्थिती आली आहे ऐका, अहो काय परिस्थिती आली आहे, ज्यांच्यामुळे गेला यांचा मंत्रिपदाचा कोट, ज्यांच्यामुळे गेला यांच्या मंत्रिपदाचा कोट, तेच भरत शेठ बोलतायत आता तटकरेंना करा वोट. पण त्यांचेच पदाधिकारी त्यांचेच पदाधिकारी बोलतायत साहेब आमचा घड्याळाच्या चिन्हाच्या बटनावर नाही जात बोट, कारण गद्दारकीची तुमच्या मनात होती खोट, गद्दारकीची तुमच्या मनात होती खोट, म्हणून अनंत गीतेंनाच टाकणार आम्ही वोट. येत्या सात तारखेला आदरणीय गीते साहेबांच्या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने, विक्रमी मतांनी साहेबांना आपल्याला निवडून आणायचं आहे. हाच विश्वास या आजच्या सभेच्या माध्यमातून मी व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्नेहल दीदी आगे बढ़ो.